मांजरसुंबा बसस्थानकात बसमध्ये चढताना एक लाख शेहेचाळीस हजार एकशे रु- वीस रुपयाचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. म्हणून या प्रकरणात नेकनूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सात वाजून बावन्न मिनिटांनी सायंकाळी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी स- तीन वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मांजरसुंबा बसस्थानक या ठिकाणी फिर्यादी हे बसमध्ये चढत असताना गळ्यातील सोन्याची चेन एकोणतीस ग्रॅम पाचशे मिली वजनाची जुनी वापरती तसे ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. यामध्ये एक लाख शेहेचाळीस हजार एकशे वीस रुपयाचा हा मुद्देमाल लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मायादेवी अमृतलालजी कोटेचा, वय साठ वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार सोमानी निवास, महेश चौक, विप्रनगर, बामणवाडी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन बी एन एसनुसार नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस करत आहेत.